जिल्हा परिषद उर्दू शाळा व गो ग्रीन फाउंडेशन यांच्यावतीने वृक्षारोपण कार्यक्रम. उंबर्डा बाजार, दिनांक 26 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक उर्दू शाळा, उंबर्डा बाजार व गो ग्रीन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमात विद्यार्थी, शिक्षक वर्ग, गावकरी आणि गो ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पर्यावरण रक्षणाबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक श्री जुनेद खान यांच्या मार्गदर्शनाने झाली. त्यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिक्षक व गावक्यांसह विविध वृक्षांचे रोपण केले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये गो ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी श्री पद्माकर मिसाळ, परमेश्वर व्यवहारे, रघुभाऊ वानखडे, सचिन ताथोड, प्रवीण जोशी, गिरीश जिचकार, जीप प्राथमिक शाळा उंबर्डा बाजार शाळेतील मुख्याध्यापक अविनाश शिरसाट, केंद्रप्रमुख जाकीर अहमद शेख सर, तसेच शिक्षकवृंद उज्ज्वला ढोरे madam, Shende madam, Shamila madam, Bushra madam, Mohsin sir, समाजसेवक वसीम भाई, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि गावकरी मंडळी यांचा समावेश होता. झाडे लावा, जीवन वाचवा या संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांनी लावलेल्या झाडांची जबाबदारी स्वतः घेण्याचे वचन दिले. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने झाली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.